निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र अष्टवधानी ज्याचे नीतीवर धोरण आखलं आज राज्यात देशात.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे Abhijeetrao Dhepe. आपण शिवसेना उबाठा तर्फे धामणगाव रेल्वे मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता पुढे निवडणुका लागत आहे म्हटलं, आपली पण तयारी आहे म्हटलं, कशा प्रकारची आपले मोर्चे बांधणी राहणार, काय आपले समीकरण राहणार, की काय आपली व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
नाही, प्रथमतः मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक शिवसैनिक म्हणून मी त्या मतदारसंघामध्ये कार्यकर्ता म्हणून आपलं काम करत आहे. आणि राहिला प्रश्न येणाऱ्या विधानसभेचा, मी माझी उमेदवारीची मागणी माझ्या पक्षाकडे केली आहे. कारण की सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक ब्रीद वाक्य आहे की 20% राजकारणी, 80% समाजकारण. त्यामुळे समाजकारण आम्ही महत्त्व जास्त देतो आणि त्या माध्यमातून आम्ही आज माझ्या पक्षाकडे आम्ही आपली भूमिका स्पष्ट केली का मला आपण जर आदेश दिला, आपण मला जर उमेदवारी दिली, आदेश दिला तर मी या आपल्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून एक शिवसैनिक म्हणून मी या धामणगाव मतदारसंघामधून उमेदवारी मिळाल्यास निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. त्यामुळे आणि बांधणी म्हटलं तर बांधणीचा विषय असा आहे की जे काही पक्ष बांधणी आहे, संघटन बांधणी आहे, शिवसेनेचं बूथ असो, शिवसेनेचे शाखा लेवलचं काम असो, आणि मी एक सर्वसामान्य शिवसैनिक असल्यामुळे मी आमचे जिल्हा प्रमुख जे आहेत व तालुका प्रमुख आहे किंवा संघटनेचे विविध पदाधिकारी आहेत यांच्या नेतृत्वात मी तिथे काम करत आहे आणि त्या माध्यमातून शिवसेनेची बांधणी मजबूत करून येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांना आम्हाला महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री बघण्यासाठी या महाराष्ट्राची जनतेची जी अपुरी इच्छा आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय चित्र पूर्ण बदललेले आहे. आणखीन आपण हे बघतो की आता महाविकास आघाडीमध्ये जे शिवसेना उबाठा गट जे आहे सर्व आपल्या ऍक्शन आणि ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे. तर आम्हाला सांगा की कशा प्रकारचे आपले जनसंपर्क सुरू आहे, काय तयारी सुरू आहे, कशा प्रकारे आपण पक्षबांधणीला मजबूत करताय त्याबद्दल सांगा.
नाही, पक्ष बांधणी म्हटलं की आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये धामणगाव रेल्वे मतदारसंघात 3 तालुक्यामध्ये विभागला गेला आहे. चांदूर रेल्वे, धामणगाव आणि नांदगाव खंडेश्वर. आमचं नांदगाव खंडेश्वरमधले पूर्वपार आम्ही याच्या पहिले बडनेरा मतदारसंघामध्ये होतो आणि त्या मतदारसंघामध्ये असताना नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये मजबूत शिवसेनेची बांधणी आहे आणि चांदूर रेल्वे धामणगावमध्ये पण आहे.
आणि बरेच वर्षापासून तिथे शिवसेना गटाचा आमदार या पहिले होते, पण आता नांदगाव खंडेश्वरला नाही आहे. धामणगाव चांदूर रेल्वे हा भाग सुद्धा जोडल्या गेल्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून तिथे शिवसेनेचा आमदार महाविकास आघाडीच्या माध्यमातून व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा आहे, पक्षाकडे विनंती आहे की या मतदारसंघावर भगवा फडकावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला आणि राहिला जन याचा तुमचा पक्षबांधणीच्या निमित्तानं आमचे तिन्ही तालुक्यामध्ये संपर्क कार्यालय आहे, भव्य दिव्य संपर्क कार्यालय, जेणेकरून जनते सेवेसाठी ते, कारण हा मतदारसंघ ग्रामीणमधला आहे आणि ग्रामीणमधले आता अतोनात परिस्थिती बिकट असल्यामुळे शेतकरी शेतमजुराचे विविध प्रश्न आहे, ते प्रश्नाची मांडणी करासाठी त्यांना विविध स्तरावर जाणे, त्यांना कुठे प्रश्न मांडायचा, त्यांच्या समस्या कोणी जाणून घ्यायच्या, म्हणून त्या कार्यालयात येणे, त्यांच्या समस्या ऐकून घेणे आणि त्याचं निराकरण कसं करता येईल शिवसेनेच्या माध्यमातून ते आम्ही करतो आहे.
मतदारसंघात आपण हे बघितलं की जे विकास कार्य रखडलेले आहे, बरीचशी समस्या आहे, लोकांमध्ये रोष आहे, शेतकऱ्यांचे पण प्रश्न आहे जे मार्गी लागलेले नाही, त्यावर तोडगा म्हणून आपली पुढची काय तयारी राहणार त्याबद्दल?
नाही, असं आहे की मी पहिले सांगितलं का हा धामणगाव मतदारसंघ हा ग्रामीण भागातील मतदारसंघ आहे आणि ग्रामीण भाग हा शेतकरी शेतमजुराचा मतदारसंघ आहे, तिथं काही उद्योगपती नाही आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये शेतकरी हा अत्यंत विदारक परिस्थिती जगत आहे. आज आपण जर बघितलं का या महाराष्ट्राचा इतिहास आहे का उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर एका अंगठ्यावर 2 लाखापर्यंत कर्जमाफी सरसकट झाली आणि कुठल्याच प्रकारचे दंगे झाले नाही. सर्व जाती धर्मांना ते सोबत घेऊन चालले. महाराष्ट्रात एक शांततेचं वातावरण होतं. कोरोनासारखा भयावह काळ साहेबांच्या नेतृत्वामुळे शांततेने आणि सर्व समाजाला घेऊन त्यांनी चालले. म्हणून येणाऱ्या परिस्थिती विदारक आहे. हे शासन फक्त लबाडाचं शासन आहे. कुठेच लोकांना न्याय देण्याचं काम लोक करून, लोक अत्यंत विदारक परिस्थिती जगून राहिले, चिडल्यासारखे झाले आहेत. आणि रोज जे प्रकरण चालू आहे फक्त जातीवादावर बोलायचं, लोकांच्या समस्या आता काय आहे हे समजून घेण्याची त्यांची मानसिकता नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो जनता त्यांच्या मनातला रोष लोकसभेपेक्षाही अत्यंत विदारक परिस्थिती या महायुतीची झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आता महायुती सरकार गाजावाजा करत आहे. प्रत्यक्षात बघितलं तर महिलेची सुरक्षा खतऱ्यामध्ये आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीये, तर त्याबद्दल आपलं काय एक मत राहणार?
आणि लाडकी बहीण योजना ही आता सर्व जनता हुशार झाली आहे, सुज्ञ झाली आहे आणि सगळ्यांना सगळं समजते. त्यामध्ये सोशल मीडिया म्हणा की अजून कुठले सर्व मीडिया म्हणा, या माध्यमातून लोकांना हे माहीत आहे, लाडक्या बहिणीला हेच माहीत आहे की हा भाऊ लबाड भाऊ आहे, हा फक्त मताच्या स्वार्थासाठी तुम्हा आम्हाला एक आमिष दाखवून राहिला आणि हे फक्त पैसे तुम्ही सर्वसाधारण एखाद्या महिलेला गावात जाऊन विचारा, हे पैसे किती दिवस भेटणार, ती लाडकी बहीण सरळ सांगते फक्त इलेक्शन होईपर्यंत भेटणार आहे. म्हणून ह्या लाडकी बहीण योजना ही फसवी योजना आहे. आणि 3000 रुपये तुम्ही त्यांना 2 महिन्याचे देऊनही द्याल, परंतु ते 3000 रुपये देत असताना त्यांना जे कागदपत्र नवीन अकाउंट पाहिजे याच्यासाठी त्या लोकांना 2-2 हजार रुपये त्यांच्या आमच्या लाडक्या भगिनीच्या हिच्यातून निघून गेले आहेत. म्हणजे देताना द्यायचं एक आणि घेताना दुसऱ्या पद्धतीने घेऊन घ्यायचं, अशा पद्धतीने यांचा कारभार चालू आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो की आम्ही या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना विमा मोफत म्हणतात, 1 रुपयात म्हणतात आणि त्या विमा काढायला त्यांना 500-500 रुपये खर्च येतो. म्हणून शेतकऱ्याची एक सेवा म्हणून आम्ही आमच्या जिल्हा बँकेच्या वतीने शिवसेना उबाठाच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांना आम्ही मोफत विमा काढून दिला. त्यांनी आमच्या सेंटरवर यावं, आम्ही आमच्या बँकेच्या मार्फत शिवसेनेच्या उद्यमाने संयुक्त विद्यमाने आम्ही त्यांचा विमा काढून देण्याचं काम सुद्धा केलं आहे. व त्याच निमित्तानं येणाऱ्या काळामध्ये जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली, अक्षरशः महिलांची झुंबड बँकेमध्ये नवीन खातं उघडण्यात, बँकेत गेल्यानंतर 2-2 हजार रुपये घेऊन खातं उघडल्याशिवाय त्यांना मोफत खातं पण मिळालं नाही. ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही उद्धव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व महिलांना जिल्ह्यातील आम्ही मोफत खातं काढून देण्याचं, ती कुठली योजना असो त्या महिलेला 1 रुपयानं घेता तिचं खातं बँकेत आम्ही काढून दिलं, जेणेकरून तिला तिची आर्थिक पिळवणूक होण्यापासून आम्ही तिला बचावलं.
येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये पक्षप्रमुख उद्धव साहेब आहे, यांचे काही पुढचे काही दौरे नियोजित आहेत का त्याबद्दल?
नाही, आता पहिले तर आमच्या इथे नियमाप्रमाणे प्रोटोकॉलप्रमाणे आमचे जे विदर्भाचे संपर्क प्रमुख आहेत माननीय सावंत साहेब, अरविंद सावंत साहेब, खासदार साहेब, शिवसेनेचे नेते, यांचा आम्हाला अपेक्षित दौरा मागच्या 5 तारखेलाच होता, परंतु वक्फ बोर्डाच्या कमिटीवर असल्यामुळे तो दौरा काही कारणास्तव स्थगित करण्यात आला. आता येणाऱ्या 5 तारखेला आमची इथं अरविंद सावंत साहेब यांचा एक भव्य दिव्य मेळावा हा चांदूर रेल्वे किंवा धामणगाव येथे होणार आहे. त्या निमित्तानं आमची तयारी सुरू झाली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमची मागणी उद्धव साहेबांची एक भव्य दिव्य सभा व्हावी, आदित्य साहेबांना इथे आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी यावं, युवकांना ते आता युवकामध्ये ते खूप ते लोकप्रिय आहेत आणि युवकांना त्यांना पाहण्याची इच्छा आहे की हा महाराष्ट्राचं भविष्य आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेब असो, आदित्य साहेब असो, संजय राऊत साहेब असो, का जो जिवंत वाघ आमच्या पक्षाचा आहे आणि अरविंद सावंत साहेबाचं एक नेतृत्व आम्हाला जे लाभलं, यामुळे ह्या सर्व नेत्यांचे दौरे येणाऱ्या काळामध्ये पक्ष आम्हाला देईल आणि उत्स्फूर्त प्रतिसाद तो भव्य दिव्य असे कार्यक्रम होईल अशी मला अपेक्षा आहे.
धामणगाव मतदारसंघामध्ये आपली नाळ जनतेसोबत जुळलेली आहे. आपण यंग आणि व्हायब्रंट नेते म्हणून ओळखले जातात. आपला सतत कार्यक्रम सुरू असतात.
मेळावे पण सुरू आहे, व्यक्ती भेट सुरू आहे, बैठका पण सुरू राहतात. तर तेथील जे मतदार बंधू आहे त्यांना आपला काय एक प्रेमाचा संदेश असेल?
नाही, आमचं मतदार बंधूंना एवढंच संदेश आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे अजून बरेच लबाड लोक येणार आहेत, लबाड योजना येणार आहेत, त्या योजनेला बळी पडू नका. कारण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत, आपण शेतमजुराची मुलं आहोत. आपल्या बापावर खरा अन्याय काय झाला की आपण शेतकऱ्याची मुलं असल्यानंतर आज आपल्या बापाच्या शेताला, शेतमालाला भाव नाही आहे. आज आपल्या बापाच्या डोळ्यात अश्रू आहे. आणि खरंच जर आपण शेतकऱ्याची लेकरं असू तर आपण या महायुती सरकारला मतदान करणं किंवा त्यांना सहकार्य करणं म्हणजे या आपल्या मायबापाशी बेमानी होईल. खऱ्या अर्थानं शेतकरी शेतमजुराला न्याय देण्यासाठी हे सरकार हद्दपार केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, अन्यथा आपला मायबाप हा दुखीच राहील आणि कुठल्याच लेकराला आपल्या मायबाप दुखी राहावं अशी अपेक्षा नसते. म्हणून आपल्या मायबापाला सुखी करण्यासाठी, आपल्या भगिनीला न्याय देण्यासाठी, अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी या सरकारला हद्दपार करावं एवढीच मी या जनतेला विनंती करतो.
प्रेक्षकांनो, हे होते Abhijeet Dhepe. आपण शिवसेना उबाठा तर्फे संभावित उमेदवार आहात धामणगाव रेल्वे स्टेशन. तर आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पुढचे शेतकऱ्यांसाठी आपण जे विजन मांडले आहे ते निश्चितच तुम्ही कटिबद्ध आहात, त्याबद्दल आणि आपण आपला वेळ दिला सर त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आला सर्व आमचं माहिती घेतल्याबद्दल.
Thank you.
सर्व न्यूज चॅनल्स.